नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आलेली आहे गावी. तर गावाचं हे बघा, इथे गावी खूप पाऊस पडलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळं पूर्ण गवत आलेलं आहे आणि इथे तर बघा ना कसलं झालेलं आहे. हे बघा, हे बघा, इथे आमच्या इथं पूर्ण पाणी साचलं आहे. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 7, म्हणजे 7:30 वाजलेत सकाळचे. आणि मी सकाळी 5 वाजता उठून सगळं आवरून घेतलेलं, पण मी व्लॉग करायची विसरली. आणि आता इथे मी थोडंसं बाहेर, थोड्या वेळ इकडेच बाहेर असं बसेल, नाहीतर अशी फेऱ्या घालेल, चकरा वगैरे घालेल. आणि आता मी इथे एक स्वस्तिक काढले आहे तुळशीपाशी, मी ते तुम्हाला दाखवते. बघा, स्वस्तिकचं अशी एक रांगोळी काढलेली आहे. आणि देवाऱ्यात पण मी अशी एक रांगोळी काढली आहे, ते मी तुम्हाला रांगोळी दाखवते. चला मग आपण किचनमध्ये जाऊया. आम्ही देवाऱ्याकडे आलो आणि हे बघा, देवाऱ्याची मस्त अशी पूजा केली आहे. सकाळ सकाळी स्वामी महाराजांना हार चढवला आहे आणि आज देवपूजा केली आहे. आता जस्ट देवपूजा होऊन गेली आणि मी इथे रांगोळी काढली. थोडीशी थोडीफार जमली नाही मला, पण काढली जशी येईल तशी. हे बघा, बघू शकता तुम्ही. मग आता आपण जाऊया छतावरती जाऊयात आता आपण. चला तर मग जाऊया छतावरतीच. छतावरती वातावरण बघा कसं सगळं दिसतंय, तुम्हाला दिसतच असेल. सगळ्या गाड्या येत आहेत जात आहेत आणि एकदम आमच्या इथे निसर्ग बघा कसला भारी दिसतोय. डोंगर वगैरे तिकडं दिसतोय बघा, ते बघा तिकडं डोंगर आहे, दिसतच असेल तुम्हाला तिथं. आणि आता मी तुम्हाला माझी झाडं दाखवते. आम्ही झाडं लावलेली आहेत इथे. ही झाडं कशाची आहेत हे माझी आजी सांगेल. आजी, हे झाड कशाचं आहे?
हे वांग्याचं रोप लावलंय हे डब्यामध्ये, ह्या तेलाच्या डब्यामध्ये वांगे.
हे नवीन लावलंय ना ते? आणि हे?
हे मुगाचे आहेत, परत ते पुदिना आहे, ते गुलाबाचे आहेत आणि ते रोप लावले ते रिटाचं आहे.
हे का?
हो, रिटा आहे, रिटा म्हणतात ती. रिटा शिका काय लावतो ना आपण, त्याचं आहे ते.
हां
हे झेंडूचं आहे, हे शेवंती. हां, झेंडू शेवंती आहे. परत हे अक्कलकराचं म्हणतात ना, खोकला बिकला लागला केला तर किती जुना खोकला राहतो तुमचा, मग ते फुलं खाल्लं ना खोकला आपोआप ऑटोमॅटिक गायब होतं आहे.
हां, म्हणजे खोकला कमी होतोय ते खाल्ल्यावरती.
हां, खोकला हां, सर्दी खोकला कमी होते.
आणि हे झेंडूचं.
ते पण झेंडूचं आहे, ते सदाफुलीचं आहे, ते रोप मिरचीचं आहे.
आणि हे कशाचं आहे? ॲलोवेरा, कोरफड.
ॲलोवेराचं कोरफड म्हणायचं त्याला. हां.
आता सगळे झाडं दाखवून झालेले आहेत.
आता मी कम्प्युटर झाकून घेतलेला आहे. आता आपण मी तुम्हाला कुठे दाखवू, आमचं स्टोर रूम दाखवते आम्ही. मी स्टोर रूम दाखवते. इथं सगळं त्या स्टोर रूममध्ये पूर्ण असं कबाड वगैरे पडलं आहे. आम्ही ज्या गोष्टी यूज नाही करत त्याच गोष्टी आहेत तिथे. जाम झाला I think so दरवाजा. इकडे सगळं आमच्या गोष्टी आहेत जे आम्ही यूज नाही करत ते. आणि इथे आमचे आंबे आहेत, बघा कसे मस्त आहेत, भारी. म्हणजे अजून तेवढे पिकले नाहीत आंबे, पिकल्यावरती आपण दाखवूया. इथे सगळं असं सामान आहे, कोण नाही तिकडे स्टोरूममध्ये जास्त करून. आता आपण कुठे जाऊया? आणि मी तुम्हाला कम्प्युटर रूम दाखवली. त्या रूमचं मी तुम्हाला आता दरवाजा गेट बंद करते, म्हणजे आतमध्ये कोण जाऊ नयेत जास्त करून, कारण की मामा आमच्या बाहेर गेलेत. सगळीकडे घरच घर आहेत. आमच्या बाजूला पण एक घर आहे, सगळीकडं घर आहेत. आणि जर तुम्ही आमच्या इन्स्टा चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब म्हणजे फॉलो करा. मी तुम्हाला इंस्टाग्रामचं चॅनलचं नाव सांगेल कमेंटमध्ये, तुम्ही लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आता डिस्क्रिप्शनमध्ये मी आमच्या इंस्टाग्रामच्या चॅनलचं नाव सांगेल. आता आपण खाली जाऊयात. आता आपण खाली आलेलो आहे. खालचं पण बघू शकता किती हे मस्त सगळं निसर्ग, झाडं घरं आहेत आसपास सगळीकडे. आणि हे आमची फुलांची झाडं आहेत, जसं की मोगरा, जास्वंद अशी 2-3 झाडं आहेत. आणि हा झाड जाऊन आमच्या टेरेसवरती लागतो टाकीपाशी. आणि इथे सगळं पाणी साचलेलं आहे, पावसाचं शेवाळ झालेलं आहे. आणि त्या गोडाऊनमधून इथून तिथून असं पाणीच येतं आहे, त्याच्यामुळे चिखल खूप होतं आणि आम्हाला क्रिकेट खेळायला सुद्धा नाही जमत आहे. आम्ही असं क्रिकेट खेळतो, मी तुम्हाला दाखवलंच मगाशी.
आणि इथे लाकडं आहेत थोडीफार, चुलीला लागतात ना कधी कधी, त्याच्यामुळे लाकडं काढून ठेवलेत. आणि या साईडला पण आमची झाडं आहेत, कापसाचं वगैरे झाड आहे. आणि इथे हे तुळशीचं झाड आहे, तुळशीचा कुंडा आहे म्हणजे. आणि इथे हे कापसाचं झाड आहे, कापसाचं झाड आहे ना आम्ही हे. आणि ते कशाचं झाड आहे? ते सदाफुलीचं झाड आहे, ते मी दाखवलं. आणि इथे आमची रिक्षा उभी आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा आमचा मस्तपैकी देवारा, लाईट आहे. इथे अगरबत्ती लावली आहे या कोपऱ्यात. आणि मी तुम्हाला सांगितलं, मगाशीच सांगितलं की मी इथे रांगोळी काढली बसून. आणि इथे हे बघा, देवपूजा झालेली आहे. आज जेवायला काय मी ते तुम्हाला दाखवते, काय काय बनवलं आहे. उन्हात इथे आहे बेसन आहे, थांबा ह्याचं निघत का नाही. बेसन बनवलं आहे आणि बटाट्याची रेडवाली सब्जी भाजी, आणखीन भात आहे, कुकरमध्ये भात आहे आणि चपाती आहे. तर आता मी बनवत आहे मामासाठी चहा. तर तुम्ही असे लहान असाल तर गॅसपाशी जाऊ नका, कोणाच्या मदतीनेच जा. म्हणजे आसपास मम्मी पप्पा असतील तर त्यांनाच सांगा आग लावायला, नाहीतर तुम्हाला भाजू पण शकतं. सुपरविजन, पालकांच्या सुपरविजन पासूनच तुम्ही गॅस पेटवा. आणि मी इथे पाणी टाकते चहामध्ये, त्यामध्ये पाणी टाकते, जेवढं चहा पाहिजे आपल्याला तेवढं पाणी टाकते मी. आता पाणी मी टाकलेलं आहे. तर आता मी गॅस ह्याच्यासाठी पेटवला आहे कारण की माझ्यासमोर माझी मामी आहे म्हणून. आता मी ह्याच्यामध्ये चहामध्ये पाण्यामध्ये हे टाकते, गवती चहा. बघू शकता, गवती चहाचे मी छोटे छोटे हे केलेले आहेत पीसेस. आणि मला गॅस पेटवता सध्या तरी येतं, म्हणजे मला गॅस पेटवता येतं आणि माझ्यासमोर माझी मामी आहे म्हणून मी गॅस पेटवते. मला गॅस पेटवायला मी कशी शिकली मी ते तुम्हाला सांगते. कारण की माझी मम्मी ऑफिसला जाते आणि माझी मम्मी जर आजारी झाली तर मला चहा वगैरे बनवायला लागतो, त्याच्यामुळे माझ्या मम्मीने मला गॅस कसं पेटवायचं ते शिकवलेले आहे. मग आता मी इथे साखर घालते.
हे बघा, 2 चमचे मी आता साखर टाकली आहे. आणि दुधाची चहा आहे म्हणून थोडंसं चहापत्ती थोडीशी जास्तच टाकते, नाहीतर काळी चहा असती ना तर थोडं कमी चहापत्ती टाकली असती, नाहीतर कडू झाली असती चहा. हे बघा, आणखीन थोडीशी टाकते. तीन चमचे चहापत्ती टाकली. तर आता मी किसणीने चहामध्ये अद्रक किसून टाकते, दाखवते तुम्हाला. जास्त नाही टाकत, थोडीशीच टाकते. आता माझी अद्रक किसून झालेली आहे. हे बघा, चहा कसा मस्तपैकी उकळतोय. आणि मी तुम्हाला सांगते की माझी मम्मी ऑफिसवरून थकून आली तर तेव्हा मी चहा वगैरे बनवते. आणि जर मम्मीला काय बनवायचं नसेल ना, म्हणजे मम्मी आजारी वगैरे असेल तर मी सुकी भाजी वगैरे, टोमॅटोची चटणी, चपाती, भात, डाळ, मला म्हणजे स्वयंपाकातलं एवढं सगळं येतं. म्हणजे मला तेवढं माझी मम्मी जर आजारी असली ना तर मी हे करू शकते. त्याच्यासाठी माझ्या मम्मीने मला शिकवून ठेवलं आहे कसं करायचं कसं नाही. आणि सेफ्टीचे पण रूल्स आहेत काय ते मी तुम्हाला सांगते, ते मी तुम्हाला सांगते. स्वयंपाकात मदत करते, उपमा बनवते, पोहे बनवते, त्याच्यामुळे मला सगळं येतं. आणि आता मी चहामध्ये 1 वाटीभर दूध टाकते, बघू शकता तुम्ही. हे बघा, मी आता दूध टाकलेलं आहे. आवाज कसा सुन्न झालेला आहे बघू शकता. आता हे थोड्या वेळाने चहा आमची मस्तपैकी चहा रेडी होईल. आणि मी तुम्हाला सेफ्टीचे रूल्स सांगते. लहान मुलांनी गॅसकडे बिलकुल जाऊ नका, कारण की तुम्हाला भाजू शकतं, त्याच्यामुळे सेफ्टीचे रूल्स आहेत हे. आणि जर तुम्ही गॅस जवळ गेला तर तुमच्यासोबत कोणतरी असायला पाहिजे, जसं की तुमची मम्मी, पप्पा, मामा, कोण पण असे नातेवाईक असले तरच तुम्ही करा, नाहीतर तुम्हाला भाजू शकतं वगैरे. त्याच्यामुळे आता मला मामी आहे माझ्यासोबत म्हणून मी गॅस पेटवून आता चहाला थोडं फारसं उकळू देत. आम्ही मस्त बाहेरचं वातावरण बघत चहा बनवत आहोत आणि चहाचा स्वाद घेत आहोत. असं मस्त कडक चहा बनवतोय. आणि बाहेर बघा कसलं भारी मोसम आहे ना. थांबा, मी तुम्हाला जाळी उघडून दाखवतो. कसलं मस्त हवा येतीये, कसलं मस्त भारी वाटतंय. आम्ही खिडकी जाळी ह्याच्यासाठी उघडत नाही, कारण की जाळी उघडली ना तर गॅस हव्यामुळे बंद होतो, म्हणून आम्ही जाळी कधीच नाही उघडत. आता मी जाळी बंद करते.
आणि गाईज, दुधाची चहा जास्त वेळ ठेवू नका, कारण की जर जास्त वेळ चहा ठेवली तर त्याच्यामध्ये विष बनतं आणि जर ते चहा कोणी पिली तर तो माणूस पण डायरेक्ट खलास होईल, खलास होईल तो माणूस, कारण त्याच्यात विष असतं. जास्त वेळ ठेवायची नसते चहा. आणि तुम्ही काळी चहा किती वेळ पण ठेवू शकता, त्याच्यात दूध टाकून पिऊ पण शकता, पण दुधाची चहाचा असा मात्र खेळ नाही, कारण की दुधाची चहा थोड्या वेळ अशी ठेवली ना, विष तयार होतं आणि शरीरासाठी खूप हानिकारक आहे. आणि जर ती चहा कोणी पिली तर तो माणूस डायरेक्ट खल्लास, देवाकडे गेला तो माणूस. म्हणून चहा जास्त वेळ ठेवायची नाही दुधाची. तुम्ही काळी चहा ठेवू शकता, काळी चहाचं तसं काही नाही, कारण की काळी चहामध्ये दूध नसतं ना. आपण दुधाची चहा केली ना, त्याच्यामध्ये दूध असतंच ना, त्याच्यामुळे जास्त वेळ दुधाची चहा ठेवायची नाही आणि ती चहा शरीरासाठी खूप हानिकारक असतं. आता हे बघा, माझी चहा थोडी थोडी रेडी होतच आहे. हे बघा, गवती चहाचे असे वरती आलेले सुगंध एकदम मस्त दरवळतोय घरात. आणि हे बघा, आमचं गवती चहा पण दिसतंय, बघू शकता. आता चहा थोडी थोडी उकळते, मग चहा बनल्यानंतरच मग आपण भेटूयात, तोपर्यंत बाय. आणि आमची चहा मस्तपैकी उकळली आहे, चहा आमची रेडी आहे. चला तर मग चहाला गाळून घेऊया. रूल पण सांगणार आहे. आता जसं मी चहाचं पातेलं उचलते ना पक्कड घेऊन, तसं तुम्ही जर लहान असाल तर तुम्ही उचलू नका, कारण की जी चहा असते ना ती गरम गरम असते आणि तुमचा पकड जर लूज असेल तर बिलकुलच उचलू नका. आईबाबांना सांगा, त्यांना प्रॅक्टिस असते तर म्हणजे त्यांना सवय असते, त्याच्यामुळे तुम्ही असं करायला जाऊच नका. आईबाबांना सांगा तुम्ही तुमच्या. आणि हे बघा, या मस्तपैकी चहा प्यायला, चहा चपाती. या मस्तपैकी सकाळचा नाश्ता करायला, सकाळचा नाश्ता.